वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यात शेतकऱ्यांनी पोकरा योजनेत तऱ्हाळा, वणोजा, कंजारासह परवा सर्कलमधील काही वगळलेल्या गावांचा समावेश करण्यासह शेतरस्ते, वन्य प्राण्यांपासून संरक्षणासाठी जाळीचे कंपाऊंड, कर्जमाफी तसेच अल्पवयीन मुलींसाठी असलेला आहार योजना डीबीटीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करा अशा अनेक मागण्या घेऊन तहसील कार्यालयावर मोर्चा काढलाय. शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाची पूर्तता करण्याची मागणी केली. सरकारने अर्थसंकल्पीय अधिवेशनात कर्जमाफीचा निर्णय न घेतल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ होऊन सर्व शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. त्यामुळे सरकारने आश्वासनाची पूर्तता करून शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली आहे. या मोर्चामध्ये शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यासाठी किशोर देशमुख, सागर म्हैसने, दयाराम राऊत, विलास लभांडे, अर्जुन सुर्वे, राम राऊत यांच्यासह अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
जय जवान, जय किसान. कर्जमाफी झालीच पाहिजे, कर्जमाफी झालीच पाहिजे, बांधण रस्ते झालेच पाहिजे, बांधण रस्ते झालेच पाहिजे, तार कंपाऊंड झालंच पाहिजे, शेतकऱ्यांना तार कंपाऊंड झालंच पाहिजे.
आवश्यक आहे, सर, समोर पहा.
हा, किती आवश्यक आहे? साहेब ऐकून घ्या, आमचं म्हणण्यापेक्षा साहेब लोक काय बोलतो याची प्रतिक्रिया घ्या.
शेतातून माल आणता नाही राहिला, माल शेतामध्ये आहे सध्या पडेल.
नाही नाही भांडणं करते लोक.
भांडणं करत येऊन नाही राहिले सर.
अरे रस्ते काढले त्यानं बाई, म्हणायला गेले की तुमच्या घरचा आहे का म्हणते, कोण म्हणायला गेले भांडणं?
आपण बघितलं की कोरोनाच्या काळामध्ये संपूर्ण जग बंद होतं, प्रत्येक कंपन्या, प्रत्येक मोठमोठ्या फॅक्टऱ्या बंद होत्या, पण या जगामध्ये फक्त एकच फॅक्टरी सुरू होती आणि ती म्हणजे शेतकऱ्यांची फॅक्टरी सुरू होती. पण आज या कृषी प्रधान असणाऱ्या या देशामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे, तर प्रत्येक प्रश्नासाठी शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागतं. सरकार येतात, सरकार जातात, प्रत्येक जण सांगतं की आम्ही कर्जमाफी करू. गेल्या सहा महिन्या अगोदर, सात महिन्या अगोदर सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, पण आज सत्तेत असणारे मुख्यमंत्री असतील, दोन उपमुख्यमंत्री असतील, कोणीही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये एक शब्द सुद्धा काढायला तयार नाही. याचा अर्थ तुम्ही आम्हा शेतकऱ्यांना इथल्या सरकारनं फक्त आणि फक्त गृहीत धरलेला आहे. ज्यांच्या ताटामध्ये, ज्या नेत्यांच्या ताटामध्ये संध्याकाळचं अन्न जातं, ते अन्न पिकवण्याची धमक आणि ती ताकद, एका दाण्याचे शंभर दाणे करण्याची ताकद ही फक्त आणि फक्त इथल्या शेतकऱ्यांमध्ये आहे. पण दुर्दैव एवढं आहे की शेतकऱ्यांचा वाली आज कुणीच राहिलेला नाही. आज पोकरामध्ये, पोकराची आपल्या तालुक्याचा विषय जर घेतला तर ही जी पोकरा योजना आहे त्यामध्ये जर गावं बसले तर त्या गावातल्या शेतकऱ्यांना अनेक योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मिळतो. पण आज अशी परिस्थिती आहे की आज सर्कल पाहून, गावं पाहून त्या सर्कल वाईज गावं निवडल्या जातात.